नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सिद्धिविनायक कन्स्ट्रक्शन्सचे सर्वेसर्वा माजी उपनगराध्यक्ष गणेश मोहनराव काकडे व तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशन यांच्या वतीने भव्य गौरी सजावट स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा गणेश मोहनराव काकडे यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी वनश्री नगर येथील श्रीरंग कलानिकेतन येथे पार पडला. या स्पर्धेकरिता तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील एकूण 75 स्पर्धक महिलांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली. यामध्ये स्पर्धकांनी आपल्या गौरी सजावट देखाव्याचे व्हिडिओ व फोटो पाठवले होते. या सर्वांचे मूर्तिकार योगेश कार्लेकर यांच्या वतीने परीक्षण करण्यात आले. या सर्व स्पर्धकांमधून प्रथम, द्वितीय, तृतीय, तीन उत्तेजनार्थ व एक विशेष प्रावीण्य असे एकूण सात विजेते स्पर्धक निवडण्यात आले. सहभागी सर्व स्पर्धकांना भेटवस्तू देण्यात आल्या. याप्रसंगी 300हून अधिक महिला उपस्थित होत्या. या सर्व महिलांकरिता पाच भव्य लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याचे संपूर्ण नियोजन गणेश मोहनराव काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आले. तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनच्या अध्यक्षा रेश्मा फडतरे यांनी उपस्थितांचे स्वागत केले व स्पर्धेविषयी तसेच गणेश काकडे यांच्या सहकार्याबद्दल माहिती दिली. संस्थापक विलास भेगडे यांनी प्रमुख पाहुण्यांची ओळख करून दिली. या प्रसंगी माजी नगरसेवक रोहित लांगे, शैलजा काळोखे, वीना करंडे, ज्योती राजीवडे, अर्चना दाभाडे, हेमा दाभाडे, प्रिया मोडक, शालिनी झगडे, संध्या देसाई, निलिमा गुंजाळ, रश्मी जगदाळे, कालिका घुले, मोहिनी काळे, सुजाता कुलत, उज्ज्वला जाधव तसेच राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकारी उपस्थित होत्या. शैलजा काळोखे यांनी सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. आपल्या मनोगतातून गणेश काकडे यांनी उपस्थित महिलांना अध्यात्माविषयी माहिती दिली. स्वामी सेवेसोबतच गौरी गणपती सणाविषयी सविस्तर माहिती देत गणेश काकडे यांनी या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल व भव्य बक्षीस वितरण समारंभ आयोजित केल्याबद्दल आयोजकांचे कौतुक केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनच्या सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार डॉक्टर संदीप गाडेकर व रमेश फरताडे यांनी केले. आभार अमित भागीवंत यांनी मानले. अध्यक्षा रेश्मा फडतरे व संस्थापक विलास भेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली केदार शिरसट, अंकुश दाभाडे, महेश भागीवंत, सुरेश शिंदे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष मेहनत घेतली. या स्पर्धेत विशेष प्रावीण्य संध्या अळसुंदेकर यांना महापैठणी व सन्मानचिन्ह मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. वृषाली अभिजित भेगडे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. यांना मानाची पैठणी व सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले.
काव्या दवणे यांना द्वितीय क्रमांक देण्यात आला. सोन्याची नथ व सन्मान चिन्ह, तर तृतीय क्रमांक पूनम बैरागी यांना चांदीचा छल्ला व सन्मान चिन्ह प्रदान करण्यात आले. तर प्रिया मोडक, सोनाली गायकवाड, स्वाती भेगडे यांना उत्तेजनार्थ भेटवस्तू व सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. बक्षीस वितरण समारंभात ज्येष्ठ पत्रकार जगन्नाथ उर्फ काकासाहेब काळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यात आला. गणेश काकडे यांच्यासह उपस्थितांनी काळे यांना शुभेच्छा दिल्या. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.